नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोकणातली अगदी प्रसिद्ध अशी फणसाच्या ग बियांची भाजी बघणार आहोत. त्याच्यासाठी अशा मी बिया घेतलेल्या आहेत, काही मी ठेचून घेतल्यात, काही मी किचन सीझरनी कट करून घेतल्यात. तर अशा प्रकारे सालं काढून आपल्याला या बिया वाफवून घ्यायच्यात. तर आपल्याला या बिया नुसत्या पण आपल्याला बाजारात मिळू शकतात, त्याच्यासाठी काही फणस आणायची गरज नाही. हे किलोवर आपल्याला भाजी मार्केटमध्ये मिळतात. तर अशा प्रकारे मी बिया सोलून घेतल्यात. आता मी सगळ्या बिया सोलून ह्या वाफवून घेणार आहे. चला तर मग बियांची भाजी कशी करायची बघूया. भाजीसाठी आता टोप गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल घातलेलं आहे, दोन कांदे चिरलेले आणि एक मोठा टोमॅटो चिरून आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलावर परतून घेताना आपल्याला त्याच्यात जरा जास्तच तेल टाकलेलं आहे मी भाजी त्या, कारण जरा तेल जास्त असलं का छान चव येते भाजीला. थोडंसं मीठ घालून आपल्याला कांदा टोमॅटो चांगलं एकजीव असं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळ परतल्यावर आपल्याला झाकणावर पाणी ठेवून कांदा टोमॅटो जरा शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण काढून आपल्याला त्याच्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे. हे एक चमचा घातलेलं आहे मी. ते चांगलं परतवून कांद्याला लावून चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला लागू द्यायचं नाही. आपल्याला ही भाजी वाफेवरच करायची आहे. ते इथे मी बिया उकडून घेतलेल्या आहेत थोडा वेळ पाण्यामध्ये, कारण शिजायला वेळ खूप लागतो. आणि त्या बिया मी घालून घेतल्यात. आता बिया आपण परतून घेतल्यात कांदा टोमॅटो वाटणावरती. आता आपण थोडा वेळ पाणी ठेवून झाकून देऊया. एक चार पाच मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. आपले बिया आणि कांदा चांगला आता मऊ पडलेला आहे. आपण ह्याच्यात आता हा वाफवलेला फ्लॉवर घेऊया. थोडंसं मीठ आणि हळद घालून फ्लॉवर असं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी आपली लवकर होईल. तर अशा प्रकारे मी याच्यात फ्लॉवर घातलेलं आहे. चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात रेग्युलर मसाला घालायचा आहे, एक ते दीड चमचा, अर्धा चमचा आपला गरम मसाला घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून भाजी पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायची आहे. तुम्ही याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटप पण घालू शकता, नारळाचं दूध पण घालू शकता, पण ही भाजी मी साधारण अशी सुकी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी झाकणावरचं थोडंसं पाणी घातलं आहे. भाजीत कुठल्याही आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, जेणेकरून भाज्या पेचव लागतील, म्हणून मी थोडं थोडं झाकणावरचंच पाणी घातलेलं आहे. आता मी कोलंबी घेतलेली आहे. एक वाटीभर कोलंबी साफ करून त्याला हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवलेला ती मी घातलेली आहे. तुम्ही याच्यात सुकी मच्छी घालू शकता, म्हणजे सुकी करंदीसुद्धा घालू शकता. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. चांगलं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाजी आता झाकून ठेवायची आहे.
आता आपण झाकण ठेवून देऊया. झाकणावर थोडं पाणी घालूया. एक चार मिनिटांनी आपण पुन्हा एकदा झाकण काढून घेऊया. पुन्हा भाजी आपल्याला चांगली ढवळून घ्यायची आहे. भाजी ढवळून घेतल्यावर आपल्याला थोडं पुन्हा झाकणावरचं पाणी घालायचं आहे. भाजी ढवळून घ्यायची पुन्हा. नंतर आपल्याला त्याच्यात दोन चमचे कोकमाचा आगळ घालायचा आहे. आपण इथे कोलंबी वापरल्यामुळे आपण चिंचेचा कोळ किंवा नुसते कोकमसुद्धा सुके आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे भाजी चांगली आपण ढवळून घेतलेली आहे. आपल्या बिया थोड्या अजून शिजायचे. आपण पुन्हा एकदा चार पाच मिनटं भाजी ठेवणार आहोत झाकण देऊन. झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. आता चार पाच मिनटं झालेली आहेत. बघू शकता खूप छान प्रकारे आपली ही फणसाच्या बियांची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. या बिया पण आता चांगल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता. एकदा नक्की या पद्धतीने करा, खूप छान भाजी होते भाकरीबरोबर, डाळ भाताबरोबर. तर अशा प्रकारे भाजी आपली तयार झालेली आहे. मी आता काढून घेते. तर तुम्ही नक्की ट्राय करा फणसांच्या आटळ्यांची बियांची भाजी अशा प्रकारे खूप सुंदर लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. Thanks for watching.